अल्पवयीन मुलीशी गैरवर्तन प्रकरणातील फरार डॉक्टर आरोपीला अटक करा, अशी मागणी महामाया महिला सामाजिक न्याय संघटनेच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यातील साकोली येथील श्याम हॉस्पिटलचे डॉक्टर देवेश अग्रवाल याने सोनोग्राफीकरिता हॉस्पिटलमध्ये गेलेल्या एका अल्पवयीन मुलीसोबत गैरवर्तन केल्याची घटना पंधरा दिवसांपूर्वी घडली आहे. सदर गैरवर्तन प्रकरणातील आरोपी डॉक्टर हा फरार असून अजूनपर्यंत सापडलेला नाही. त्यामुळे समाजामध्ये खूप मोठा असंतोष असंतोष पसरला आहे. याबाबतीत विविध सामाजिक सं संघटनांच्या वतीने सुद्धा भेटी दिलेल्या आहेत. साकोली येथील पोलीस स्टेशनमध्ये तपास करत असलेले अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे यांची महामाया महिला सामाजिक न्याय संघटनेच्या वतीने भेट घेऊन डॉ आरोपी डॉक्टरला कधी अटक होणार आणि त्याच्यावर कठोर कारवाई कधी करणार या दृष्टिकोनातून विचारपूस करण्यात आली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे यांनी सांगितले की, तपास चारही दिशेने सुरू असून पोलीस तुकड्या चारही बाजूला पोहोचलेल्या आहेत आणि नागपूर हायकोर्टातून त्यांनी जमानतचा जो अर्ज केला होता तो फेटाळण्यात आला आहे. त्यामुळे अटक होणे स्वाभाविकच आहे. आम्हाला दोन दिवस द्या, त्यांची अटक नक्कीच होईल. अटकच होणार नाही तर त्यांच्यावर चांगली कठोर कारवाई कशी करता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहेत. सर्व नातेवाईकांची चौकशी सुरू असून त्यांचे बँक अकाउंटसुद्धा सील करण्यात आलेले आहेत. पोलीस तपास वेगाने सुरू असून योग्य ती कारवाई होईल, असे त्यांनी महामाया महिला सामाजिक न्याय संघटनेच्या कार्यकर्त्यांना सांगितले. या भेटीदरम्यान महामाया महिला सामाजिक न्याय संघटनेचे संस्थापक डी जी रंगारी, महामाया महिला सामाजिक न्याय संघटनेचे महिला अध्यक्ष शीतल नागदेवे, देवका डोंगरे, सामाजिक कार्यकर्ते भावेश कोटांगले, विजय नंदागवळी, बिट्टू गजभिये आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.